एका अभिनेत्याचा मृत्यू होतो. सुरुवातीला त्यानं स्वतःहून उचललेलं हे टोकाचं पाऊल समजलं जातं, पण अचानक कुटुंबाकडून त्याच्या कथित प्रेयसीवर, जी स्वतः एक अभिनेत्री आहे, तिच्यावर गंभीर आरोप होतात. तिला अटकही होते. हे आरोप इतके टोकाचे असतात की बातम्यांच्या जगात तिला आरोपी ठरवलं जातं आणि शिक्षाही जाहीर होते. मग सीबीआय या केसचा तपास करते. तब्बल पाच वर्षांनी सीबीआय त्या मुलीला क्लीन चिट देते. धक्कादायक खुलाशांनी सगळेच अवाक होतात. हे खुलासे काय आहेत ते सांगणार आहे, पण एव्हाना तुम्हाला कळालं का की मी कुणाबद्दल बोलतीये? सांगते. तो दिवंगत अभिनेता आहे सुशांत सिंग राजपूत आणि ती अभिनेत्री आहे रिया चक्रवर्ती. टीव्ही जगत आणि बॉलिवूडमध्ये नाव कमावणारा दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूत याचा दोन हजार वीस मध्ये मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूला पाच वर्ष उलटली आहेत. सुशांतच्या मृत्यू प्रकरणाची चौकशी करणाऱ्या सीबीआयनं रिया चक्रवर्तीला क्लीन चिट दिली आहे, जिच्यावर या प्रकरणी आरोप होत होते. याचा क्लोजर रिपोर्टही न्यायालयात सादर करण्यात आलाय. या क्लोजर रिपोर्टमध्ये काय लिहिण्यात आलंय, मुळात रिया चक्रवर्तीवर काय आरोप झाले होते, त्या आरोपांवर सीबीआयनं काय तपास केला, रिया सुशांतच्या मृत्यूला जबाबदार नसल्याचं कसं सिद्ध होतंय, सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील. तुम्ही ही बातमी पाहताय Lokmat डॉट कॉम वर. चौदा जून दोन हजार वीस मुंबईतल्या बांद्रा इथं अभिनेता सुशांत सिंग राजपूतचा मृतदेह आढळला. मृत्यूच्या या प्रकरणानं गेल्या काही वर्षात अनेक वळणं घेतली. सुशांतची मॅनेजर दिशा सालियनच्या आत्महत्येवरून आदित्य ठाकरेंवर आरोप झाले, तर सुशांतची कथित प्रेयसी रिया चक्रवर्तीलाच सुशांतच्या मृत्यू प्रकरणी जबाबदार धरण्यात आलं आणि अटकही झाली. तिला एक महिन्याचा तुरुंगवासही भोगावा लागला. या सगळ्याचा तपास सीबीआय करत होती. आता या प्रकरणात आणखी एक वळण आलंय, ते म्हणजे दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यू प्रकरणी आरोप झालेली रिया निर्दोष असल्याचं सीबीआयनं म्हटलंय. खरं तर सुशांतचा मृतदेह आढळल्यानंतर वडिलांनी सुशांतची हत्या झाल्याचा आरोप केला. त्याचवेळी सुशांतची मॅनेजर दिशा सालियन हिनंही आत्महत्या केली. या दोघांच्या मृत्यूचं कनेक्शन असल्याचाही आरोप झाला. दिवंगत अभिनेत्याच्या मृत्यूच्या चार वर्षांनंतर आता सीबीआयनं क्लोजर रिपोर्ट दाखल केलाय. या रिपोर्टमध्ये अभिनेत्री रिया चक्रवर्ती आणि तिच्या कुटुंबियांना पूर्णपणे क्लीन चिट देण्यात आली आहे. मार्चमध्ये हा क्लोजर रिपोर्ट समोर आला आणि आता तो न्यायालयात सादर करण्यात आलाय. रियानं सुशांतला बेकायदेशीर पद्धतीनं धमकावलं किंवा आत्महत्येला प्रवृत्त केलं हे सिद्ध करणारे कोणतेही पुरावे मिळाले नाहीत असं सीबीआयनं स्पष्ट केलंय. सीबीआयनं यावर्षी मार्च महिन्यात दोन क्लोजर रिपोर्ट सादर केले होते. यापैकी एक क्लोजर रिपोर्ट त्या केसचा आहे जी पहिली केस आहे ज्यात सुशांतचे वडील के के सिंह यांनी पाटण्यात रिया चक्रवर्ती आणि तिच्या कुटुंबियांविरोधात गुन्हा दाखल केला होता, ज्याचा तपास पाटणा पोलीस करत होते. तर दुसरी केस किंवा दुसरा खटला हा खुद्द रियानं सुशांतच्या बहिणींविरोधात मुंबईत दाखल केला होता, त्या संदर्भातला आहे, ज्यामध्ये सुशांतच्या बहिणींनी रियावर आरोप केले होते. आता यात जो क्लोजर रिपोर्ट समोर आलाय त्यात रिया आणि तिचे कुटुंबीय निर्दोष असल्याचं सीबीआयनं आपल्या रिपोर्टमध्ये म्हटलंय. या रिपोर्टमधून रियावरचे आरोप आणि त्यावरचा सीबीआयचा काय तपास झाला हे सविस्तर नमूद आहे. यानुसार रिया कधीपर्यंत सुशांतच्या फ्लॅटमध्ये राहत होती, आर्थिक फसवणुकीचे आरोप रियावर कसे झाले, रियानं निघताना काय काय वस्तू घेतल्या, अनेक गोष्टींचा सीबीआयनं या रिपोर्टमध्ये खुलासा केलाय. आत्महत्येला प्रवृत्त केल्याचा आरोप झालेला होता. सीबीआयच्या या क्लोजर रिपोर्टनुसार सुशांतचा चौदा जून दोन हजार वीस रोजी मृत्यू झाला. त्याआधी आठ जून रोजी रिया आणि तिचा भाऊ शोविक सुशांतच्या वांद्रे इथल्या अपार्टमेंटमधून निघून गेले होते. त्यानंतर त्यांचं सुशांत राहत असलेल्या अपार्टमेंटमध्ये येणं झालं नाही. दहा जून रोजी सुशांत आणि रियाचा भाऊ शोविक यांचं व्हॉट्सॲपवर बोलणं झालेलं. रियानं सुशांतच्या मृत्यूआधी सहा दिवसांपूर्वी फ्लॅट सोडला. याशिवाय त्याच्या मृत्यूपूर्वी त्याचा रिया किंवा त्याच्या कुटुंबातल्या कोणत्याही सदस्याशी संपर्क झालेला नव्हता. याचा अर्थ सुशांतच्या मृत्यूवेळी किंवा त्याआधी रिया किंवा तिच्या कुटुंबातली कुणीही तिथं राहत नव्हतं. त्यामुळे या सगळ्यांचा सुशांतला आत्महत्येला प्रवृत्त करण्यात सहभाग नसल्याचं सीबीआयच्या तपासात दिसून आलंय. सीबीआयच्या रिपोर्टमध्ये असंही नमूद करण्यात आलंय की रिया आणि सुशांत एप्रिल दोन हजार एकोणीस पासून ते जून दोन हजार वीस पर्यंत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होते. या दरम्यान सुशांतनं रिया चक्रवर्तीवर जे पैसे खर्च केले ते I P C act चारशे वीस अंतर्गत येत नाहीत, कारण सुशांत रियाला आपल्या कुटुंबाचाच एक भाग मानायचा. त्यामुळे सुशांतच्या कुटुंबाकडून सातत्यानं केले जाणारे आरोप चुकीचे आहेत असं रिपोर्टमध्ये म्हटलंय. म्हणजे सीबीआयनं सुशांतच्या कुटुंबानं केलेले सर्व आरोप फेटाळून लावलेत. तसंच रिया आणि तिच्या भावाला क्लीन चिट दिली आहे. सीबीआयनं असंही म्हटलंय की त्यांना असा कोणताही डिजिटल डेटा मिळालेला नाहीये जो रियानं सुशांतला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं हे सिद्ध करू शकेल. महत्त्वाचं म्हणजे सुशांतच्या कुटुंबानं रियावर फसवणूक आणि पैसे चोरीचा आरोप केला होता. पण आठ जून रोजी जेव्हा रिया सुशांतच्या अपार्टमेंटमधून निघून गेली तेव्हा रियानं घरातलं कोणतंही सामान सोबत घेतलेलं नव्हतं असं सीबीआयच्या रिपोर्टमध्ये लिहिण्यात आलंय. तिनं स्वतःसोबत फक्त सुशांतनंच भेट दिलेलं एक ॲपल वॉच आणि लॅपटॉप सोबत घेतला होता. याचा अर्थ रिया चक्रवर्तीवर आर्थिक फसवणुकीचे, चोरीचे आरोपही सिद्ध होऊ शकले नाहीत. सुशांत रियाला त्याच्या कुटुंबाचा एक भाग मानत होता. तसा उल्लेख हयात असताना सुशांतनंच त्याचा फ्लॅटमेट सिद्धार्थ पिठाणी याच्याजवळ केला होता आणि म्हणूनच तिच्या खर्चाचं वर्गीकरण फसवणूक म्हणून केलं जाऊ शकत नाही असं सीबीआयनं आपल्या क्लोजर रिपोर्टमध्ये म्हटलंय.
सीबीआयनं आपल्या अहवालात असंही म्हटलंय की सुशांतनं स्वतःच्या इच्छेनं रियावर पैसे खर्च केले होते. त्यासाठी कुणीही त्याचे पैसे जबरदस्तीने किंवा बेकायदेशीर पद्धतीनं घेतलेले नाहीयेत. त्यामुळं त्यांच्या नात्यादरम्यान झालेला हा खर्च सामान्य खर्च मानला जातोय, असंही सीबीआयच्या क्लोजर रिपोर्टमध्ये म्हणण्यात आलंय. सीबीआयच्या या रिपोर्टमध्ये सुशांतनं रियावर केलेल्या खर्चाचे तपशीलही देण्यात आलेत. त्यानुसार सुशांत आणि रिया एप्रिल दोन हजार अठरा ते जून दोन हजार वीस या काळात लिव्ह इनमध्ये राहत होते आणि या काळात सुशांतनं रिया चक्रवर्तीवर स्वतःच्या मर्जीनं सोळा कोटी ऐंशी लाख रुपये खर्च केले होते. पण हा खर्च निधीचा अपहार किंवा फसवणूक मानला जाऊ शकत नाही, असं सीबीआयनं म्हटलंय. सुशांतच्या विनंतीवरूनच त्याचे मॅनेजर श्रुती मोदीनं ऑक्टोबर दोन हजार एकोणीस मध्ये या जोडप्यासाठी युरोप टूरसाठी तिकीटं बुक केली होती, असं सीबीआयनं म्हटलंय. दरम्यान रियानं सुशांतचा मानसिक छळ केला आणि त्याच्या मालमत्तेतले पंधरा कोटी रुपयांचा गैरवापर केल्याचा आरोप सुशांतच्या कुटुंबियांनी केला होता. पण सीबीआयच्या तपासानुसार या क्लोजर रिपोर्टनुसार रियावर हे आरोप सिद्ध झालेले नाहीयेत. त्यामुळे तिला सीबीआयकडून निर्दोष ठरवण्यात आलंय किंवा क्लीन चिट देण्यात आली आहे. दरम्यान सुशांतच्या कुटुंबियांनी या क्लोजर रिपोर्टवर नाराजी व्यक्त केली आहे. हा रिपोर्ट अर्धवट आहे आणि त्यात सत्य लपवण्याचा प्रयत्न झालाय असा आरोप त्यांनी केलेला आहे. आता या प्रकरणाची पुढची सुनावणी वीस डिसेंबर रोजी होणार आहे. या सुनावणीत सीबीआयच्या क्लोजर रिपोर्टवर पुढचा निर्णय घेतला जाणार आहे. दरम्यान सुशांत सिंगच्या मृत्यूनंतर रिया चक्रवर्तीवर गंभीर आरोप झालेले आपण सगळ्यांनी पाहिले. आता तिला क्लीन चिट देण्यात आली आहे. पण या निमित्तानं एक गोष्ट पुन्हा समोर आली आहे. संशयाच्या भोवऱ्यात असलेल्या एखाद्या व्यक्तीवर आरोप होतात, तपासाअंती ती व्यक्ती निर्दोष सुटते. पण या दरम्यान सोशल मीडिया आणि माध्यमातून झालेली बदनामी आणि मानसिक हानी कशी भरून निघणार असा सवाल या निमित्तानं पुन्हा एकदा विचारला जातोय. रिया चक्रवर्तीला क्लीन चिट मिळाल्याबाबत आणि एकूणच या प्रकरणाबाबत तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.